नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या marathi vlogमध्ये. मी माझ्या गावी आलेली आहे आणि आजचा आहे दुसरा दिवस. आताचे दरम्यान 2 वाजलेले आहेत आणि पप्पाजींनी म्हणले की आपण कुठेतरी बाहेर जाऊ, कामानिमित्तच बाहेर जायचं आहे. म्हणलं की आपण बी आता चालावं. तर मग काय, मी आणि माझी बहीण झटपट तयार होऊन बसलो गाडीमध्ये. टाटा बाय बाय केलं, बस वापस तर येणंच आहे. एक आहे मात्र, असं कोणी चाल म्हणलं की आम्ही जागावर नाही हालणार नाही, पण पप्पाजींनी चल म्हणलं की एका पायावर उभे होतो. मला माझं गाव खूप आवडतं. कसं आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर मस्त सगळीकडे हिरवेगार असतं, माणसंही हिरवीगार असतात.
अरे हम ही हुआ हरा भरा इंसान, हमें भी तो दिखाओ कैमरे में.
अरे गप्प बस छोट्या, वेळ नाही आली अजून, थांब की. बोलते हे वक्त सभी का आता है, वक्त तेरा भी आएगा बाबू मोशाय. तर आम्ही चाललेलो आहोत पुढच्या गावात. आम्हाला काही शेतीचं सामान घ्यायचं आहे. आमचं गाव ना अगदी छोटंसं आहे, म्हणून जे बी सामान घ्यायचं आहे ते बाहेरगावी जाऊन घ्यावं लागतं. दिवसातनं 4-5 वेळा येणं जाणं तर कुठंच नाही गेलं. हां, जर तुम्ही उत्सुक असाल तर पुढचा व्लॉग मी myvillage tour म्हणून ठेवण्याचा विचार करते आहे. तसं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तसं मी पुढचा व्लॉग myvillage tour ठेवेन. तसं आतापर्यंत तर इकडे मुसळधार पाऊस वगैरे आला नाही, पण रोवणी चालू झालेली आहेत, तर ते पण बघू आपण. चला आता आपण चालतच आहोत तर काही म्हणून द्यावं वाटलं, ऐका नीट. म्हणतात की प्रयत्न करणाऱ्याला कधी अपयश मिळत नाही आणि अपयश मिळालंही तरी यशाचा दरवाजा कधी बंद होत नाही. अशाच माझ्या नवनवीन विचारांचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर इंस्टाग्रामवर मला फॉलो करा आणि आनंद घ्या. आम्ही जवळपास पोहोचलोच आता. तर इथं आम्ही आलेलो आहोत बिजाई घ्यायसाठी. आमच्या शेतात भाजीपाला लागवड केली जाते, त्याच्यासाठी काही बियाणे घ्यायचे आहेत. चला तर मग पप्पाजी इथं बिजाई बघत आहेत, व्हेरायटी वगैरे वगैरे जे काही सर्व बघावं लागतं ते. तर फायनली आम्ही बियाणे घेतले आणि आम्ही यावेळेस चौरा लागवड करणार आहोत. आपण बी बघू पप्पाजीनी कोणती व्हेरायटी घेतली यावेळेस. हरवेळेस तर अंकुर घेतात, म्हणजे अंकुर ओव्हरऑल ठीक असते असं पप्पाजीचं म्हणणं आहे. फायनली अंकुरच घेतले आहे वाटते. चला आता गावी परत जाणार आहोत, कुणाला तरी भेटायचं आहे, मग इंट्रोड्यूस करते तुम्हाला. चला मग खुशी कॉल कर. तर आपल्याला भेटायला येत आहे दादू, माझा लहान भाऊ. पचमढीवाल्या ब्लॉगमध्ये पण, म्हणजे पचमढीमध्ये होता तो, पण ब्लॉगमध्ये दिसलेला नाही. आज भेटूयात मग. झोपला आहे म्हणे, येईल थोड्या वेळात, वेळच लागेल शायद त्याला. बोलू थोडा, मग निघू आपण गावाकडे. तो दिसत आहे, बहुतेक तोच आहे. हां, येत आहे दादू. फायनली तो आल्यावर आम्ही बोललो काही आणि मग काही डिस्कशन चालू झालं. धान पेरणीबद्दल बोलत आहोत. प्रत्येक गावचा रेट वेगळा असतो, त्याबाबत काही चालू आहे विचार. तसं रोजी आणि हुंडा पद्धत असते आमच्याकडे. मी आपल्या यशदादाला म्हणले की ब्लॉगमध्ये टाकेन, तर तो नाही म्हणत आहे.
नाहीतर म्हटलं पण अब होनी को कोण टाल सकता है. तसं काही काही ठिकाणी पाऊस पडत आहे, ते पेरणी आटोपली आहे, आमच्याकडे सुरुवातच व्हायची. तसं ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेलची सोयीसुविधा असते त्यांची रोवणी ऑलमोस्ट चालू झालेली आहेत. एकदा की पाऊस आलं की मग पेरणी करणाऱ्या कामगारांचा बी दुष्काळ पडतो, ते पण आहे. अशा कित्येक अडचणी येतात आणि जातात. चला तर मग आठवणीनं कमेंट कराल कमेंट बॉक्समध्ये की पुढचा ब्लॉग आपल्याला village टूरचा बनवायचा आहे की नाही. Bye bye.